नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, पैसा.
हो, अगदी.
पण नुसता पैसा नाही, तर पैसा आणि त्यातून मिळणारं समृद्ध जीवन, ते कसं जगायचं याबद्दल आपण बोलूया.
बरोबर.
आणि यासाठी आपण पैसे आणि समृद्ध जीवन व्यावहारिक मार्गदर्शक या पुस्तकाचा आधार घेणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या गोष्टी समजून घेऊ. अनेकांना काय वाटतं की पैशांचे मॅनेजमेंट म्हणजे खूप क्लिष्ट आहे, कंटाळवाणं काम आहे.
हो, किंवा खूप पैसे लागतात त्यासाठी असंही वाटतं.
अगदी. तर या चर्चेतून आपला उद्देश आहे ही भीती, ही क्लिष्टता थोडी कमी करणं. आपण बघूया की अगदी साध्या व्यावहारिक पायऱ्या वापरून कसं कोणीही आपल्या आर्थिक आयुष्यावर नियंत्रण मिळवू शकतं, संपत्ती निर्माण करू शकतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आवडीचं समृद्ध आयुष्य जगू शकतं.
हो, बँकिंग, क्रेडिट कार्ड, कर्ज, गुंतवणूक या सगळ्या गोष्टी जरा सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
चला तर मग या मार्गदर्शकाच्या मदतीनं पैशांच्या जगात एक वेगळा दृष्टिकोन मिळूया. आता सुरुवात कुठून करायची हा मोठा प्रश्न असतो.
नेहमीचाच.
अनेक जण बचत किंवा बजेट हे शब्द ऐकले तरी दबून जातात किंवा पुढे ढकलतात ते काम.
हो, कंटाळा येतो लोकांना त्याचा.
पण या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे की ते मोठ्या बदलांऐवजी छोट्या सवयींमध्ये बदल करण्यावर भर देतं.
अगदी. लहान सवयी.
अगदी. सुरुवातीला म्हणजे प्रकरण 1 मध्ये आर्थिक गोष्टींची सुसूत्र मांडणी, बँक खाती आणि खर्चांचा मागोवा घेणं यावर भर दिलाय. हे मूलभूत वाटेल, पण पाया येथेच रचला जातो, नाही का?
अगदी खरंय. आपण अनेकदा मोठ्या ध्येयांमुळे छोट्या पण महत्त्वाच्या सुरुवातीकडे दुर्लक्ष करतो. पुस्तकाचा पहिला संदेश हाच आहे, सुरुवात करा अगदी लहान गोष्टीतून.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, योग्य बँक खाती निवडणं. पुस्तक दोन प्रकारच्या खात्यांवर जोर देतं. एक म्हणजे नो फी चेकिंग अकाउंट, म्हणजे जिथे तुम्हाला रोजच्या व्यवहारांवर काही फी नाही लागणार.
अच्छा.
आणि दुसरं हाय इंटरेस्ट सेव्हिंग अकाउंट, म्हणजे तुमच्या बचतीवर शक्य तितकं जास्त व्याज देणारं खातं.
पण हल्ली अनेक बँका शुल्क माफ करतात किंवा बचत खात्यावर ठीकठाक व्याज देतात की, मग यात विशेष काय?
मुद्दा फक्त शुल्क टाळणं किंवा थोडं जास्त व्याज मिळवणं एवढाच नाहीये. मुद्दा आहे तुमच्या पैशासाठी एक चांगली कार्यक्षम प्रणाली, म्हणजे एक सिस्टम तयार करण्याचा.
सिस्टम.
हो. विचार करा, अनावश्यक फीमध्ये दरवर्षी किती पैसे जातात उगाच.
खरंय.
आणि हाय इंटरेस्ट सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे ठेवल्याने तुमचा पैसा नुसता पडून नाही राहत, तो हळूहळू वाढत राहतो. ही एक शिस्तबद्ध दृष्टिकोनाची सुरुवात आहे.
अच्छा.
आणि इथेच स्वयंचलन किंवा ऑटोमेशनची कल्पना खूप प्रभावी ठरते.
ऑटोमेशन हा शब्द सध्या खूपच चलनात आहे. आर्थिक बाबतीत याचा नेमका अर्थ काय आणि ते इतकं महत्वाचं काय?
ऑटोमेशन म्हणजे सोप्या भाषेत अशी व्यवस्था करणं जिथे तुमच्या नियमित उत्पन्नातून, समजा पगारातून, काही ठराविक रक्कम आपोआप तुमच्या बचत खात्यात जाईल किंवा गुंतवणुकीत किंवा कर्ज फेडायला जाईल.
आपोआप.
हो, आपोआप. हे महत्वाचं आहे, कारण ते तुमच्या इच्छाशक्तीवरचं अवलंबित्व कमी करतं. म्हणजे आपण ठरवतो की नाही की हां, या महिन्यापासून बचत करणार.
हो, दर महिन्याला ठरवतो.
आणि मग अनेकदा जमत नाही.
बरोबर.
ऑटोमेशनमुळे काय होतं की पैसे बाजूला काढले जातात. तुम्हाला विचार करायच्या आत शिस्त लावण्याची गरजच कमी होते. तुमची सिस्टीमच तुमच्यासाठी काम करते.
अरे वा!
हे म्हणजे तुमच्या आर्थिक ध्येयांसाठी एक ऑटो पायलट लावण्यासारखं आहे.
अच्छा, म्हणजे स्वतःला सारखं आठवण करून देण्यापेक्षा किंवा स्वतःला शिस्त लावण्यापेक्षा एक अशी सिस्टम जी आपोआप शिस्त लावते. हे ऐकायला खूपच सोपं आणि प्रभावी वाटतंय.
आहेच ते तसं.
आता पुढचा मुद्दा जो अनेकांना जरा अडचणीचा वाटतो, क्रेडिट कार्ड्स. अनेकांची अशी समजूत असते की क्रेडिट कार्ड म्हणजे कर्जाचा सापळाच आहे तो. पुस्तक काय म्हणतं याबद्दल?
पुस्तक या समजुतीला आव्हान देतं. ते म्हणतं की क्रेडिट कार्ड स्वतःहून चांगली किंवा वाईट नसतात.
म्हणजे?
म्हणजे ती फक्त एक आर्थिक साधन आहेत. त्यांचा वापर कसा होतो यावर सगळं अवलंबून आहे. खरं तर जबाबदारीने वापरलं ना, तर क्रेडिट कार्ड्स तुमचा क्रेडिट स्कोअर सुधारायला खूप मदत करू शकतात.
पण जबाबदारीने वापर म्हणजे नक्की काय करायचं? आणि हा क्रेडिट स्कोअर चांगला असणं इतकं का महत्वाचं आहे?
जबाबदारीने वापर म्हणजे दोन मुख्य गोष्टी. एक, बिल नेहमी वेळेवर भरणं. अगदी मिनिमम रक्कम का होईना, पण वेळेवर. ते चुकवायचं नाही.
ओके.
आणि दुसरं, शक्य असेल तर प्रत्येक महिन्याला पूर्ण रक्कम भरणं. यामुळे काय होतं की तुम्हाला ते प्रचंड व्याज लागत नाही.
हो, ते व्याज खूप असतं.
बरोबर. आणि क्रेडिट स्कोअर महत्वाचा आहे, कारण तो तुमची आर्थिक विश्वासार्हता दाखवतो. चांगला स्कोअर असेल तर भविष्यात समजा घर कर्ज घ्यायचंय, गाडीसाठी कर्ज हवंय, तर ते कमी व्याजदरात आणि सहज मिळू शकतं.
अच्छा.
आणि जर स्कोअर खराब असेल तर कर्ज मिळणं कठीण होतं किंवा जास्त व्याज द्यावं लागतं.
म्हणजे भविष्यातल्या मोठ्या गरजांसाठी हा स्कोअर महत्वाचा ठरतो.
अगदी.
आणि ते रिवॉर्ड पॉइंट्सचं काय आहे? बरीच लोकं त्याच्या मोहात पडतात. पुस्तक काही सल्ला देतं का?
हो, रिवॉर्ड पॉइंट्सचा वापर हुशारीने करायला हवा असं पुस्तक म्हणतं.
हुशारीने म्हणजे?
म्हणजे केवळ पॉइंट्स मिळवण्यासाठी अनावश्यक खर्च करणं टाळायचं.
बरोबर.
पण जर तुम्ही तुमचा नेहमीचाच खर्च क्रेडिट कार्डनी करत असाल आणि बिल वेळेवर पूर्ण भरत असाल, तर मिळणारे पॉइंट्स किंवा कॅशबॅक हा एक बोनस फायदा आहे.
अच्छा.
त्याचा वापर तुम्ही प्रवासासाठी, शॉपिंगसाठी किंवा अगदी बिल कमी करण्यासाठी करू शकता. पण मुख्य लक्ष नेहमी वेळेवर पेमेंट आणि व्याज टाळण्यावरच हवं. रिवॉर्ड्स हे फक्त वरचे फायदे आहेत. चेरी ऑन the cake म्हणूया हवं तर.
हे एकदम स्पष्ट झालं. बरं, आता बँकिंग आणि क्रेडिट कार्ड्स व्यवस्थित हाताळायला लागल्यावर अनेकांसमोर पुढचा डोंगर असतो, तो म्हणजे सध्याची कर्ज.
मोठा प्रश्न आहे तो.
शिक्षण कर्ज, पर्सनल लोन, क्रेडिट कार्डचं थकलेलं बिल यातून बाहेर पडण्यासाठी पुस्तकात काय मार्ग सांगितले आहेत?
कर्जातून बाहेर पडण्यासाठी पुस्तक एक पद्धतशीर दृष्टिकोन सुचवतं, म्हणजे स्टेप बाय स्टेप.
काय आहे पहिली पायरी?
पहिली पायरी म्हणजे तुमच्या सगळ्या कर्जांची, लहान मोठी, कमी व्याज, जास्त व्याज, एक प्रामाणिक यादी बनवणं. आपल्याला नक्की किती देणं आहे हे स्पष्ट दिसणं खूप महत्वाचं आहे.
स्वतःलाच कळायला हवं आधी.
अगदी. त्यानंतर कर्ज फेडण्यासाठी दोन लोकप्रिय पद्धती सांगितल्या आहेत. एक डेट स्नोबॉल.
स्नोबॉल.
हो, डेट स्नोबॉल. आणि दुसरी डेट ॲव्हलेंच.
ॲव्हलँच. हे शब्द ऐकूनच थोडं दडपण येत आहे. स्नोबॉल, ॲव्हलँच. पण या पद्धती नक्की कशा काम करतात आणि कोणती निवडावी?
नावांवर जाऊ नका. त्यामागची कल्पना अगदी सोपी आहे. डेट स्नोबॉल पद्धतीत काय होतं की तुमच्या यादीतलं सर्वात कमी रकमेचं जे कर्ज आहे ना, ते पूर्ण फेडण्यावर लक्ष केंद्रित करता.
अच्छा, सगळ्यात छोटं कर्ज आधी.
हो, आणि बाकीच्या कर्जांचे फक्त मिनिमम हप्ते भरत राहता. ते छोटं कर्ज फिटलं की जो पैसा मोकळा होतो तो वापरून पुढच्या क्रमांकाचं लहान कर्ज फेडायला सुरुवात करता.
ओके.
यामुळे काय होतं की सुरुवातीला पटकन एक कर्ज संपल्याचा मानसिक आनंद मिळतो, एक सायकोलॉजिकल विन.
हां, म्हणजे काहीतरी पूर्ण केल्यासारखं वाटतं.
बरोबर. आणि तो आनंद तुम्हाला पुढे चालू ठेवायला प्रोत्साहन देतो.
आणि दुसरी पद्धत ॲव्हलँच.
दुसरी पद्धत डेट ॲव्हलेंच ही गणितीय दृष्ट्या जास्त फायद्याची आहे. यात तुम्ही सर्वात जास्त व्याजदर असलेल्या कर्जावर लक्ष केंद्रित करता.
म्हणजे जिथे जास्त व्याज जातंय ते आधी फेडायचं.
अगदी. ते फेडण्यासाठी जास्तीत जास्त रक्कम वापरायची आणि इतरांचे किमान हप्ते भरायचे. हे कर्ज फिटल्यावर मोकळा झालेला पैसा वापरून त्या खालोखाल जास्त व्याजदर असलेलं कर्ज फेडायला घ्यायचं.
अच्छा.
यामुळे एकूण व्याजापोटी जाणारा तुमचा पैसा वाचतो.
म्हणजे एक पद्धत मानसिक समाधानावर जास्त भर देते, तर दुसरी गणिती फायद्यावर. निवड कशी करायची मग? कोणती चांगली?
कोणती चांगली हे तुमच्या स्वभावावर अवलंबून आहे.
माझ्या स्वभावावर.
हो, म्हणजे जर तुम्हाला लवकर काहीतरी साध्य झाल्यासारखं वाटल्याने प्रेरणा मिळत असेल तर स्नोबॉल पद्धत चांगली.
बरोबर.
पटकन रिझल्ट दिसतो.
बरोबर.
पण जर तुम्हाला व्याजावर पैसे वाचवणं जास्त महत्वाचं वाटत असेल आणि तुमच्यात थोडा संयम असेल तर ॲव्हलँच पद्धत निवडा, कारण ती शेवटी तुम्हाला जास्त पैसे वाचवून देते.
म्हणजे दोन्ही पद्धती चांगल्या आहेत, फक्त दृष्टिकोन वेगळा आहे.
अगदी. महत्वाचं हे आहे ती कोणतीही पद्धत निवडा, पण तिला चिकटून राहा, सातत्य ठेवा. हळूहळू का होईना कर्ज कमी होत जातं आणि तुमच्या खांद्यावरचं ओझं हलकं होतं.
आणि मग बचत आणि गुंतवणुकीसाठी पैसा मोकळा होतो.
बरोबर. कर्ज कमी होणं म्हणजे भविष्यात तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी जास्त जागा तयार होणं.
अगदी बरोबर. कर्ज नियंत्रणात आल्यावर किंवा संपल्यावर मग पुढची पायरी येते गुंतवणुकीची. अनेक जण इथेच अडखळतात मला वाटतं.
हो, गुंतवणुकीची भीती वाटते अनेकांना.
शेअर बाजार, म्युच्युअल फंड हे शब्द ऐकूनच गोंधळायला होतं.
पुस्तकात गुंतवणुकीची सुरुवात कशी करायची याबद्दल काही सोप्या टिप्स दिल्या आहेत.
गुंतवणुकीबद्दलची भीती किंवा गोंधळ स्वाभाविक आहे, पण पुस्तक अगदी स्पष्टपणे सांगतं की दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायची असेल तर गुंतवणूक करणं अनिवार्य आहे.
फक्त बचत करून नाही चालणार.
नाही, फक्त बचत करून तुम्ही महागाईवर मात करू शकत नाही, म्हणजे तुमच्या पैशाची खरेदी शक्ती कमी होत जाते.
अच्छा.
पण चांगली गोष्ट ही आहे की सुरुवात करण्यासाठी तुम्हाला खूप मोठं ज्ञान किंवा खूप मोठी रक्कम असण्याची गरज नाहीये.
खरंच. पण मग सुरुवात कशी करावी? म्हणजे थेट शेअर विकत घ्यावेत का, की अजून काही सोपे मार्ग आहेत? आणि ते मार्केट टायमिंगबद्दल काय म्हणतात, म्हणजे बाजार कधी वर जाईल किंवा खाली येईल याचा अंदाज लावणं?
पुस्तक मार्केट टायमिंगच्या फंदात अजिबात पडू नका असा स्पष्ट सल्ला देतं.
का?
कारण बाजाराचा अचूक अंदाज कोणीच लावू शकत नाही, अगदी मोठे तज्ज्ञ सुद्धा नाही लावू शकत.
मग काय करायचं?
त्याऐवजी सातत्यानं आणि नियमितपणे गुंतवणूक करण्यावर भर दिला जातो. आपण ज्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतो ना, तसं.
तो? SIP?
हो.
अगदी.
थोड्या रकमेपासून सुरुवात करता येते. महत्वाचं आहे ते दीर्घकाळ टिकून राहणं. वेळ देणं महत्वाचं आहे. आणि नवशिख्यांसाठी, म्हणजे जे नुकतीच सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी थेट शेअर्स घेण्यापेक्षा इंडेक्स फंड किंवा डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंड हे उत्तम पर्याय आहेत.
इंडेक्स फंड, ते काय असतं नक्की?
इंडेक्स फंड म्हणजे तुम्ही एकाच वेळी बाजारातल्या मोठ्या कंपन्यांमध्ये, जसं की निफ्टी 50 किंवा सेन्सेक्स 30 मधल्या कंपन्यांमध्ये थोडी थोडी गुंतवणूक करता.
अच्छा, म्हणजे एकाच फंडात अनेक कंपन्या.
हो, यामुळे धोका विभागला जातो. तुम्हाला कोणती एक कंपनी चांगली कामगिरी करेल याचा विचार करण्याची गरज नसते. तुम्ही संपूर्ण बाजाराच्या वाढीवर विश्वास ठेवत असता.
हे बरं आहे.
आणि हे गुंतवणूक सोपी आणि कमी खर्चाची पण बनवतं.
आणि चक्रवाढ व्याज, त्याचा उल्लेख नेहमी गुंतवणुकीच्या संदर्भात होतो, ते इतकं जादुई का मानलं जातं? कंपाऊंडिंग म्हणतात त्याला ना?
हो, कंपाऊंडिंग. आणि चक्रवाढ व्याज ही खरंच एक जादू आहे. अल्बर्ट आईन्स्टाईनने तर त्याला जगातील आठवं आश्चर्य म्हटलं होतं.
इतकं?
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या गुंतवणुकीवर तुम्हाला जो परतावा मिळतो, म्हणजे व्याज किंवा नफा, तो पुन्हा गुंतवला जातो.
अच्छा, तो पण कामाला लागतो परत.
अगदी. मग पुढच्या वेळी तुम्हाला तुमच्या मूळ गुंतवणुकीवर आणि आधी मिळालेल्या परताव्यावरही परतावा मिळतो. म्हणजे तुमचा पैसाच तुमच्यासाठी आणखी पैसा कमवतो.
वाह!
हे सुरुवातीला हळू वाटतं, पण 10, 20, 30 वर्षांच्या काळात याचा परिणाम प्रचंड मोठा असतो.
म्हणजे वेळ द्यावा लागतो.
होस. म्हणूनच गुंतवणूक लवकर सुरू करणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जितका जास्त वेळ द्याल तितकी चक्रवाढीची जादू जास्त प्रभावी ठरते.
अगदी लहान रक्कमसुद्धा दीर्घकाळात मोठी संपत्ती निर्माण करू शकते.
हे खरंच खूप प्रभावी आहे. म्हणजे वेळ हा गुंतवणुकीतला सर्वात महत्त्वाचा घटक आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
आता एका वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या संकल्पनेकडे येऊया. पुस्तकात उल्लेख आहे जाणीवपूर्वक खर्च योजना, म्हणजे कॉन्शियस स्पेंडिंग प्लॅन. हे नेहमीच्या बजेटिंगपेक्षा कसं वेगळं आहे?
हो, जाणीवपूर्वक खर्च योजना ही संकल्पना खूपच वेगळी आणि सकारात्मक आहे असं मला वाटतं.
कशी?
पारंपरिक बजेटिंगमध्ये काय होतं की प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवा, खर्च कमी करा यावर भर असतो. अनेकांना ते खूप बंधनकारक वाटतं.
हो, जेलमध्ये टाकल्यासारखं वाटतं कधी कधी.
बरोबर. या उलट जाणीवपूर्वक खर्च योजना तुम्हाला अपराधी भावना न बाळगता तुमच्या आवडत्या गोष्टींवर खर्च करायला प्रोत्साहन देते.
काय सांगताय, आवडत्या गोष्टींवर खर्च करायला प्रोत्साहन? मग पैसे वाचणार कसे?
गंमत इथेच आहे. ही योजना खर्चाचं वर्गीकरण चार मुख्य भागांमध्ये करायला सांगते.
चार भाग?
होय.
कोणते?
एक, निश्चित खर्च म्हणजे फिक्स्ड कॉस्ट. घरभाडं, कर्जाचे हप्ते, विमा, आवश्यक बिलं हे साधारणपणे तुमच्या उत्पन्नाचा 50-60% असू शकतं.
ओके.
दोन, गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट्स. दीर्घकालीन ध्येयांसाठी, जसं की निवृत्तीसाठी वगैरे, साधारणपणे 10%.
ठीक आहे.
तीन, बचत, सेव्हिंग्ज, म्हणजे अल्प किंवा मध्यम कालावधीच्या ध्येयांसाठी, जसं की घर खरेदीसाठी डाऊन पेमेंट, गाडी, शिक्षण, हे साधारणपणे 5-10%.
आणि चौथा?
चौथा आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, आनंदासाठी खर्च, guilt free spending. Guilt free spending.
हो, उरलेले 30-35% पैसे तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टींवर, प्रवास, छंद, बाहेर खाणेपिणे, शॉपिंग, कोणताही अपराधी भाव न बाळगता खर्च करू शकता.
अरे वा, हे तर खूपच छान वाटतंय.
यामागचं तत्वज्ञान असं आहे की तुम्ही तुमच्या निश्चित खर्चांवर आणि बचत गुंतवणुकीच्या उद्दिष्टांवर नियंत्रण ठेवा, त्यांना ऑटोमेट करा, म्हणजे स्वयंचलित करा.
पुन्हा ऑटोमेशन आलं.
हो, मग जे पैसे उरतात ते तुमच्या आनंदासाठी आहेत. पण त्याचवेळी ज्या गोष्टी तुमच्यासाठी खरंच महत्त्वाच्या नाहीत तिथे खर्च जाणीवपूर्वक कमी करा.
म्हणजे उदाहरणार्थ?
म्हणजे समजा तुम्हाला रोज बाहेर महागडी कॉफी प्यायला आवडत नसेल, पण सवयीने पित असाल तर तो खर्च कमी करा. पण जर तुम्हाला प्रवासाची प्रचंड आवड असेल तर त्यासाठी पैसे वापरा.
अच्छा, म्हणजे कंजूशी करायची नाहीये.
नाही, हे कंजूशीबद्दल नाही, तर तुमच्या मूल्यानुसार आणि तुमच्या प्राधान्यानुसार पैसा योग्य ठिकाणी जाणीवपूर्वक वापरण्याबद्दल आहे. म्हणजे हे एका प्रकारे पैशांना दिशा देण्यासारखं आहे. महत्त्वाच्या गोष्टींवर जास्त लक्ष आणि अनावश्यक गोष्टींवर कमी. हे खूपच व्यावहारिक आणि सकारात्मक वाटते.
आहेच ते तसं.
आणि मला वाटतं इथे परत ऑटोमेशनचा संबंध येत असणार नाही का? बचत, गुंतवणूक ऑटोमेट केली तर हे सोपं होईल.
अगदी बरोबर.
ही जाणीवपूर्वक खर्च योजना यशस्वी करायची असेल तर ऑटोमेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचा पगार जमा झाला की ठरलेली रक्कम आपोआप तुमच्या गुंतवणुकीच्या खात्यात, बचत खात्यात आणि आवश्यक बिल भरण्यासाठी बाजूला काढली जाईल अशी व्यवस्था करा.
आणि मग?
मग जे चेकिंग अकाउंटमध्ये शिल्लक राहील ते तुम्ही तुमच्या आनंदासाठी, तुमच्या गिल्ट फ्री स्पेंडिंगसाठी वापरू शकता. यामुळे बचत आणि गुंतवणुकीचं लक्ष आपोआप साधलं जातं.
आणि सतत काळजी करावी लागत नाही की हिशोब मांडावा लागत नाही.
बरोबर, डोक्याला ताप कमी.
म्हणजे आपण पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो, एक अशी प्रणाली तयार करणे जी आपल्यासाठी काम करते, आपल्या इच्छाशक्तीवर अवलंबून न राहता.
हो, ही प्रणाली तयार करण्यासाठी सुरुवातीला थोडा वेळ आणि विचार द्यावा लागतो. म्हणजे योग्य खाती निवडणं, ऑटोमेशन सेट करणं, खर्चाच्या श्रेणी ठरवणं.
थोडं होमवर्क करावं लागेल सुरुवातीला.
हो, पण एकदा का हे झालं की मग आर्थिक व्यवस्थापन खूप सोपं आणि तणावमुक्त होऊन जातं. तुम्हाला फक्त अधूनमधून आढावा घ्यावा लागतो की सगळं ठरल्याप्रमाणे चाललंय ना.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की पुस्तक फक्त पैसे वाचवण्याचे किंवा गुंतवण्याचे तंत्र नाही सांगत आहे, तर ते पैशांकडे बघण्याचा एक संपूर्ण दृष्टिकोन बदलायला सांगतंय असं वाटतंय.
नाही.
श्रीमंती किंवा समृद्ध जीवन याची त्यांची व्याख्या काय आहे नक्की?
ही खूप महत्वाची गोष्ट आहे जी पुस्तकात मांडली आहे. पुस्तकानुसार समृद्ध जीवन म्हणजे फक्त बँक खात्यात खूप मोठी रक्कम असणं नव्हे.
मग काय आहे?
तर तुमच्याकडे पुरेसा पैसा असणं ज्याचा वापर तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी करण्यासाठी करू शकता.
हव्या असलेल्या गोष्टी म्हणजे? म्हणजे काहीही असू शकतं ते. जगभर फिरणं असेल, कुटुंबासोबत चांगला वेळ घालवणं असेल, एखादा आवडता छंद जोपासणं असेल किंवा समाजासाठी काही योगदान देणं असेल.
अच्छा.
समृद्धी म्हणजे निवडीचं स्वातंत्र्य, म्हणजे फ्रीडम ऑफ चॉईस. पैसा हे साध्य नाहीये, तर साधन आहे त्या समृद्ध जीवनापर्यंत पोहोचण्याचं.
म्हणजे पैशांचा वापर करून आपलं आयुष्य अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी कसं बनवता येईल यावर भर आहे.
अगदी, अगदी. आणि म्हणूनच ती जाणीवपूर्वक खर्च योजना इतकी महत्वाची आहे. ती तुम्हाला विचार करायला लावते की तुमच्यासाठी खरंच काय महत्वाचं आहे, तुम्हाला कशातून खरा आनंद मिळतो.
आणि मग तिकडे पैसे वापरायला शिकवते.
हो, मग तुमचा पैसा त्या गोष्टींसाठी वापरायला शिकवते.
जर आपण या संपूर्ण चर्चेचा आणि पुस्तकातील मुख्य धड्यांचा सारांश काढायचा म्हटला तर काय सांगता येईल? कोणते मुख्य मुद्दे आहेत?
काही मुख्य मुद्दे असे सांगता येतील. पहिलं म्हणजे लहान सुरुवात करा, पण सातत्य ठेवा. लगेच मोठं काहीतरी करण्याची गरज नाही. छोट्या सवयी लावा.
सुरुवात महत्वाची. दुसरं, स्वयंचलनाचा म्हणजे ऑटोमेशनचा वापर करा. बचत, गुंतवणूक, बिल पेमेंट शक्य तिथे ऑटोमेट करा. तुमची सिस्टम तुमच्यासाठी काम करेल.
सिस्टमवर भर.
तिसरं, क्रेडिट कार्ड जबाबदारीने वापरा. बिल वेळेवर भरा, शक्य असल्यास पूर्ण भरा, चांगला क्रेडिट स्कोअर तयार करा, तो महत्वाचा आहे.
ओके.
चौथं, कर्जातून बाहेर पडा.
एक पद्धतशीर योजना आखा, स्नोबॉल किंवा ॲव्हलन्च, जी तुम्हाला पटेल ती, पण करा.
कर्जमुक्त व्हा.
पाचवं, लवकर गुंतवणूक सुरू करा. चक्रवाढ व्याजाच्या शक्तीचा, त्या जादूचा फायदा घ्यायला वेळ द्या आणि सुरुवात सोप्या पर्यायांमधून करा, जसे इंडेक्स फंड किंवा म्युच्युअल फंड.
वेळ द्या आणि सोपं ठेवा.
सहावं, जाणीवपूर्वक खर्च करा. तुमच्या मूल्यांनुसार पैसा खर्च करा. आवडत्या गोष्टींवर अपराधी भावनेशिवाय खर्च करा.
Guilt free.
आणि सातवं, सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या समृद्ध जीवनाची व्याख्या स्वतः करा. पैसा हे ध्येय नाही, तर तुमच्या स्वप्नांपर्यंत पोचण्याचं साधन आहे, हे लक्षात ठेवा.
बरोबर.
या पुस्तकाचा खरा उद्देश लोकांना पैशांच्या बाबतीत सक्षम करणं आहे, त्यांच्या मनातली भीती घालवणं आहे आणि त्यांना स्वतःच्या आर्थिक भविष्याचे शिल्पकार बनण्यास मदत करणं आहे.
खरंच ही चर्चा खूप उपयोगी ठरली असं मला वाटतं. पैशांचं व्यवस्थापन हे भीतीदायक किंवा क्लिष्ट असण्याची गरज नाही हे स्पष्ट झालं.
नक्कीच.
हे खरं तर योग्य सवयी लावण्याबद्दल आहे, आपल्यासाठी काम करणाऱ्या प्रणाली तयार करण्याबद्दल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी समृद्ध जीवन म्हणजे काय हे ओळखून त्यावर लक्ष केंद्रित करण्याबद्दल आहे.
अगदी.
स्वयंचलन सेट करणं, जाणीवपूर्वक खर्चाची योजना बनवणं आणि अगदी लहान रकमेने का होईना पण सुरुवात करणं हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे ऐकणारे लगेच अंमलात आणू शकतात.
या सगळ्या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय.
काय?
जर पैशांचं व्यवस्थापन हे योग्य सवयी आणि प्रणाली वापरून इतकं सोपं आणि प्रभावी करता येतं, तर मग आपल्या आयुष्यातल्या इतर कोणत्या क्षेत्रांमध्ये, म्हणजे जसं की आपलं आरोग्य असेल किंवा नातेसंबंध किंवा अगदी वेळेचं नियोजन, तिथे आपण अशाच प्रकारे अधिक जाणीवपूर्वक आणि कदाचित स्वयंचालित प्रणाली वापरून सुधारणा घडवून आणू शकतो का?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. म्हणजे फक्त पैशांपुरतं मर्यादित नाहीये हे तत्वज्ञान.
मला तरी तसंच वाटतंय. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
नक्कीच, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आजच्या या सखोल चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.